सातारा जिल्हा पत्रकार भवनाच्या उद्घाटनाचा चौदा रोजी स्वप्नपूर्ती सोहळा. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक आणि सातारचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार पत्रकार भवनाचं उद्घाटन. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांनी शंभर वर्ष पाहिलेलं स्वप्न अखेरीस पूर्ण होत असून सर्वच पत्रकार बांधवांच्या हक्काच्या अशा भव्य दिव्य सातारा जिल्हा पत्रकार भवनाचा दिमाखदार सोहळा येत्या चौदा फेब्रुवारी रोजी साताऱ्यात मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. या पत्रकार भवनाचं उद्घाटन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक तसेच सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती मराठी पत्रकार परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष हरीश पाटणे आणि सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिलं. यावेळेला आधी स्वीकृती समितीचे सदस्य चंद्रसेन जाधव, सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दीपक शिंदे, परिषद प्रतिनिधी सुनीत आंबेकर, डिजिटल मीडिया पत्रकार परिषदेचे राज्य उपाध्यक्ष संतोष सनी शिंदे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष ओंकार कदम, संनियंत्रण समितीचे सदस्य तुषार तपासे, सातारा जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार परिषदेचे जिल्हा सचिव पद्माकर सुळवंडे तसेच विविध पत्रकार संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वेळेला बोलताना हरीश पाटणे आणि विनोद कुलकर्णी यांनी पत्रकार भवनचं उद्घाटन कशा पद्धतीने केलं जाणार याबद्दलची सविस्तर माहिती दिली.